महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
सचिन पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा. भारत माता आश्रमशाळेतील गोशाळेत चारा दान. विंचूर टायगर ग्रुप येवला येथील कार्यकर्ते तसेच सामाजिक कार्यात सदैव सक्रिय असलेले सचिनदादा पाटील यांनी आपला वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत आगळ्या वेगळ्या उपक्रमातून साजरा केला. विंचूर ग्रामपालिका सदस्य राजू मोरे यांच्या संकल्पनेतून भारत माता आश्रम येथे जनेश्वर महाराजांच्या उपस्थितीत गोशाळेत चारा दान करून हा उपक्रम राबविण्यात आलाय. वाढदिवस केवळ उत्सवापुरता न ठेवता समाज उपयोगी कार्याला प्राधान्य देण्याचा सकारात्मक संदेश या उपक्रमातून देण्यात आला. गोमातेच्या सेवेतून मानवतेची भावना वृद्धिंगत व्हावी तसेच तरुण पिढीने सामाजिक कार्याकडे अधिक सक्रियपणे वळावे हा या कार्यक्रमामागील प्रमुख उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. या प्रसंगी राजू मोरे मित्रपरिवार, रमेश सानप, योगेश गोसावी मित्रपरिवार तसेच विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी सचिन पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या सामाजिक कार्याचे मनापासून कौतुक केले. समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी अशा सामाजिक उपक्रमांची नितांत गरज असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, विंचूर.
योगे त्यांचा आज जन्मदिवस आहे, वाढदिवस आपण म्हणूया. तर या निमित्तानं आज त्यांचा सर्व ग्रुप, सर्व भक्तपरिवार, मित्रपरिवार या ठिकाणी एकत्रित येऊन हे सर्व नवयुवक जे आहे अन्य ठिकाणी कन्वर्ट न होता या ठिकाणी चांगल्या कामासाठी इथे येऊन पुढे येऊन काहीतरी योग्य ते चांगलं कार्य करण्याच्या दिशेने पाऊल टाकीत असताना खरोखर आनंद वाटतोय की आज या भारतमाता आश्रमात गोशाळेसाठी गाईंना चारा, आमच्या अनाथ बालकांसाठी सुंदर असं भोजन व्यवस्था, या सगळ्या गोष्टी करीत असताना खरोखर देव आणि देश आणि धर्म कुठंतरी आपल्याला आडवा येत असतो. म्हणून या अर्थाने खरं त्या सर्व मित्रपरिवारासाठी आता नाव घेणं हे नाही, परंतु सर्वांचं मी अगदी टाळी वाजवून स्वागत करतोय की सचिन दादांना उदंड आयुष्य लाभो हीच आपण गौमातेच्या चरणी प्रार्थना करूया. जास्त काही न देता आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा ह्याच खऱ्या अतिमहत्त्वाच्या आहे. तर ते आपल्या जीवनामध्ये खूप यशस्वी हो याच शुभकामना आपण या ठिकाणी देऊ. थांबतो. जय बाबा.
टायगर ग्रुपचे आमचे आदरणीय पैलवान सचिनदादा पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्तानं खरं तर इतर कोणताही खर्च न करता, केकचा असेल, बॅनरचा असेल किंवा इतर फटाक्यांचा असेल, तो खर्च न करता त्यांनी अगदी जी कल्पना राबवली आहे की अनाथांना जेवण दिलं पाहिजे, गोशाळेला चारा दिला पाहिजे आणि खरं तर हा धर्म जपला पाहिजे. या धर्माच्या दिशेनं खरं तर या मोठ्या मोठ्या लोकांनी जर प्रयत्न चालू केले तर नक्कीच गो हत्यामुक्त भारत झाल्याशिवाय राहणार नाही, प्रत्येक गाय वाचल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक अनाथ मुलाला जेवण भेटल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आमचे आदरणीय मित्र रमेशदादा असतील, योगेशदादा गोसावी असतील, रमेशदादा सानप असतील, अजून राजाभाऊ मोरे असतील, यांच्या संकल्पनेतून खरं तर ते काय बोलले की आपण गोशाळेला चारा देऊ आणि अनाथांना जेवण देऊ. नक्कीच हे दिल्याच्या नंतर सचिन दादांचा जन्मदिवस किंवा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या आनंदात पार पडल्याशिवाय राहणार नाही. तेच आयुष्य जे गोमात्याला आपण दान करतोय याच्यातून त्यांना अगदी चांगले उदंड आयुष्य भेटो आणि जे अनाथ मुलांना आपण जेवण देतोय खरं तर याचाही सुद्धा आनंद वेगळा आहे की त्याच्या मार्फत सुद्धा सचिन भाऊंकडून एक समाजसेवा मोठ्या प्रमाणात घडते आणि याचं उत्तम उदाहरण खरं तर या मित्रपरिवाराने देऊन टाकले. सचिन दादांना वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय श्रीराम, जय गोमाता.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.